चल काय माय, आता झाली साफसफाई, काय ही कचरा काढू काढू.
हो काकी, असलं कसलं कबूतर पाळली तुम्ही?
कबूतर काय झालं काय नाही?
मी तुमच्या कबुतराला म्हणलं होतं, कबुतरा कबुतरा धर एवढं प्रेमपत्र माझ्या प्रेमीला नेऊन दी. तुमचं कबूतर डायरेक्ट मला म्हणलं जा तिकडं, मी नसतोय नेऊन देत. एकतर माझंच पहिलं ब्रेकअप झाले, तुझं कुठं नेऊन देऊ? असलं कसलं गळभद्री कबूतर पाळे, त्यापेक्षा एखादी मांजर नाही तर कुत्रा पाळला असतं तर बरं झालं असतं. आणि उगाच पहिल्या काळामध्ये भूमिका उठवली होती की कबूतर प्रेमपत्र देत आणि काय करत म्हणे कबूतर जा जा तर जा जा आणि साजन को चिठ्ठी दे आ.
ए बाहेर ए माणसे इकडे काय झालं तुला रडायला?
काय काकी, अहो काकी, माझं सोनं गेलं, माझं पिल्लू गेलं, माझा जीव गेला, माझं वाघ गेलं. आता मला सकाळ सकाळ कोण उठील? आता मी कुणासोबत राहू? आता माझं काम तुटू तुटू कोण करीन? ए माझ्या पिले, ए माझ्या वाघा, ए माझ्या सोन्या, कुठं गेला रे तू? आता माझं सगळं काम कोण करीन रे वाघा?
तुझी माणसे तुझा भाऊ कुठे गेलाय?
अहो काकी, माझा भाऊ नाही गेला, ती हाय भाड्या घरीच पसरला.
मग माणसे तुझी बहीण कुठे गेली का?
अहो काकी, ती बी झिपली हाय घरीच, माझं डोकं खात बसती. कुठेतरी गेली असेल. माझं वासरू गेलंय व, माझं पिल्लू गेलंय व.
हम्म म्हणजे माणसे तुझी मम्मी रुसून गेली होय का?
नाही हो काकी, माझी माय बी हाय घरी भाकऱ्या थापती. माझं काळीज गेलंय, माझं काळीज.
माणसे म्हणजे तुझे पप्पा गेले थोडं तरी?
नाही ग अन्न, माझे पप्पा चौकात आहेत ग. माझं आयुष्य गेलंय, माझं आयुष्य.
ए, माणसे नीट सांग की काय झालंय ते?
अहो काकी, मी एवढं एवढं कबूतर पाळलं होतं, ते कुठेतरी उडून उडून गेलंय व.
एवढं एवढं
ते कबूतर
अगं ते बावचायला कबूतर हिला भेटलं होतं. अगं माणसे एवढं एवढं दळभद्री कबूतर कशाला पाळलं होतं? एवढ्या मोठ्या लेकराला त्यानं धडा धडा रडविलं.
आ? माझ्या जीवानं, माझ्या पिल्लानं, माझ्या सोन्यानं, माझ्या जीव
अगं खबुतरानं खबुतरानं
माझ्या कबुतरानं कस काय व काकी ह्या एवढ्या माझ्या पोरीला रडवलं?
आज काय खुश होणे चालली जस काय की तुझ्या कबुतरानं चार पाच पुरस्कार जिंकले तर.
अगं तुला रडवी नाही पुरस्कारापेक्षा कमी नाही. अख्ख्या गावात तुला तुझ्या मायने पळू पळू मारलं तरी पण तू रडली नाही. माझ्या हित कशा पिल्लाने आपल्या कबुतराने तुला रडविलं, ती पण धडा धडा धडा.
पण काकी हिला का रडीलं माझ्या कबुतरानी?
अगं मानसी, ही म्हणली होती तुझ्या खबुतराला, खबुतरा धर माझं एवढं प्रेमपत्र आणि माझ्या प्रेमीला देऊन ये. तर तुझा खबुतर म्हणला म्हणा जा तिकडे, मी नाही देत, आधीच तर माझं ब्रेकअप झालंय. कशाला तसलं घायला ते खबुतर पाळ, तुझ्या खबुतरामुळे पाहिला जुन्या खबुतराची इज्जत जायली या.
बघा ना. हम्म मेंदू.
अगे भवानी झिपरे, तुला घातलं कोणता तरी घातलं. माझ्या एवढं एवढ्याशा कबुतराला पिल्ल्याला खायचं कळत नाही, अजून हागायला कळत नाही, आणि तू माझ्या एवढं एवढ्याशा पिल्ल्याला प्रेमाची भाषा शिकविते सई ग भवानी, तुला घातलं कुठं तरी. अगं त्याला तर हागाय पण येत नाही. आमच्या घरात काय तसले लपडे जमत नाहीत बघ. लपडेबाज कुठली भवानी झिपरी, माझ्या पिल्ल्याला म्हणती भद्री.
अगं माणसे, मी म्हणलं तुझ्या खबुतराला दळभद्री, मला काय का नाही, तिला बोलायलीस का मला टुमणे मारायलीस?
अहो काकी, तुम्ही शाना आहेत, माहित आहे मी शाना सरताचा लय मान मारते.
मान मारते
नाही हो काकी, मान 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 राखते, मान राखते.
हम्म माणसे त्याला मोठ्या घाट्या होत्या. मी जसं काय की रात्रीच पाण्यातून उठून उभारले.
अगे भवानी, तू तर गप्पच बस. तूच माझ्या कबुतराला वाईट वळणावर लावलं. त्याला काय नसला प्रेमाचा प्रेमाचा येड नव्हता, त्याला फक्त एकच येड होता, मोठं मोठं खायचं आणि निवांत झोपायचं. तू त्याला वाईट वळणावर लावलंस. काय माहिती मा तुझी आणि त्याची कुठल्या टायमावर भेट झाली. तुझ्या ती चार शब्द ऐकून कुठल्या भवानीच्या नादी लागला, आपलं कबुतरीच्या नादी लागलं काय माहिती माझं पिल्लू. पण अन्नू, ती प्रेमपत्र कोणाला द्यायचं होतं?
त्या बेवड्या दादाला.
काकी, द्यायला लाव का मी माझ्या कबुतराला प्रेमपत्र?
तुझ्या तर माझ्या भावाला प्रेमपत्र आज बेवडा म्हणून.